नमस्कार मित्रांनो, मी Satish Mhatre, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज आपण व्हिडिओ बनवणार ती आहे स्टार बाईकमॅन Ketan Mhatre. आला वाकलनचा तो वाघन, Ketan Mhatre लावतोय आग. आज त्याची निवड झालेली आहे चेन्नई सिंगम या टीममध्ये, तर त्याबद्दल आपण थोडी चर्चा करणार आहोत. तर चला कंटिन्यू करूया. तर केतन म्हात्रेच्या स्वागताला फटाक्याची आतिषबाजी. अरू, तुमच्या इथं कोण आलाय?
Ketan Mhatre.
Ketan Mhatre. कसा षटकार कसा मारताय? हा, लांब लांब मारताय. आणखी आणखी काय सांगशील? ही तंदुरी कोणी आणली तुला?
केतन म्हात्रेनी.
नमस्कार मंडळी, तर आज बेलपाड गावात प्रसाद पाटीलच्या घरी बाईकमॅन आलेला आहे Ketan Mhatre, वाकलन गावचा आलाय. वाकलनचा तो वाघ आणि Ketan Mhatre लावतोय आग. हा बघा, तुम्हाला दाखवतो. तर आपल्यासोबत आहेत बाईकमॅन मास्टर Ketan Mhatre, वाकलन गावचे. तर दादा, मला एक विचारायचा होता, भारतातील सर्वात मोठी टेनिस टुर्नामेंट आत्ता भरवण्यात आलेली आहे, ISPL. तर चेन्नई सिंगममध्ये तुमचा सिलेक्शन आहे 16.5 लाखाला. तर तुम्ही या टीमबद्दल काय सांगाल, सिलेक्शन झालं आहे तर?
हो, नक्कीच. माझा चेन्नई सिंगममध्ये सिलेक्ट झालो आहे मी. तरी मी त्यांचे ऑनरचे आणि मॅनेजमेंटचे धन्यवाद व्यक्त करेन, कारण की त्यांनी मला घेतला आहे टीममध्ये आणि एवढी बोली लावली.
तर दादा, आणखी एक विचारते मी, तर तुम्ही क्रिकेटमध्ये इतका बिझी असतात, तर तुम्हाला घरी वेळ असतो का कधी?
हो, नक्कीच, कारण की थोडा वेळ घरी पण काढतो आहे, कारण की घरवाल्यांना तो सुद्धा वेळ द्यायला लागतोच, कारण की आई असते, बाबा असते घरी, दादा असते, सगळ्यांना वेळ द्यावा लागते.
आणि तुम्ही मोबाईलवर तुम्हाला टाईम भेटते?
नाही, मोबाईलवर तर जास्ती टाईम नाही भेटत, कारण की स्टेटससुद्धा भरपूर जण टाकत असतात.
कधी गाडी भेटली असेल किंवा अजून काय असेल, तर तेव्हा बघत नाही, खूप जण नाराज पण होतात. तर त्यांना पण बोलू इच्छितो की नाराज नका होऊ, कारण की मोबाईल यूज करायला भेटत नाही जास्ती करून, कारण की टुर्नामेंट असतात त्याच्यामुळे.
दादा, तुमचे फॉलोअर्स भरपूर आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला टाईम भेटत नसेल एखाद्या वेळे.
हो, नक्कीच. फॅन फॉलोईंग पण खूप आहे, कारण की खूप जीव लावतात, कारण की त्यांच्यामुळेच मी एवढा मोठा झालो आहे. आता असाच जीव लावत राहा.
धन्यवाद दादा.
Thank you.
तर आमच्या घरी बसलेले आहे केतन म्हात्रे बघा. तर छोटीला बघायचा होता की इतक्या गाड्या कोणी जिंकलेल्या आहेत, तर मला बघायचं आहे आणि फोटो पण काढायचा आहे. तर बघा बसलेत, त्यांच्यासोबत आहे प्रसाद पाटील. तर मित्रांनो, चेन्नई सिंगमच्या टीमबद्दल जी केतन म्हात्रेने आपल्याला थोडक्यात माहिती दिली, तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.